मतदार याद्या जो विषय संपूर्ण देशामध्ये गाजतोय आणि त्या विषयावरती आम्ही चोकलिंगम साहेबांची भेट घेतली, कारण आमच्यासाठी महाराष्ट्रासाठी आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका आणि त्या निवडणुकांमध्ये जी वापरली जाणारी मतदार यादी त्याविषयी राज्य निवडणूक आयोगा आणि त्याबरोबरच चीफ इलेक्टोरल ऑफिसर यांची काय भूमिका आहे आणि जे आरोप प्रत्यारोप केले जात आहेत त्याच्यावरती कसं लोकांना ते समाधान करू शकणार याविषयी आम्ही चर्चा केली. काही टेक्निकल बाबी चर्चा केली. आमचे केदार होंबाळकर याविषयी त्यांनी बराच अभ्यास केला आहे, त्यामुळे त्यांच्या टीमबरोबर जो आम्ही तांत्रिकदृष्ट्या जे जे काही विषय आहेत ते आम्ही बोललो आणि त्याची जी तांत्रिकदृष्ट्या आलेली माहिती आमचे केदार होंबाळकर तुम्हाला देतील.
केदार साहेब.
पहिलं म्हणजे शेवटची जी प्रसिद्ध झालेली यादी होती ती 30/10/24ला प्रसिद्ध झाली होती आणि त्याच्यानंतर इलेक्शन कमिशनकडनं कोणतीही यादी राजकीय पक्षांना दिली नव्हती. त्यामुळे आमचे कार्यकर्ते ज्यावेळी खाली फिरतायत त्यांना बऱ्याच अडचणी येत होत्या. तो विषय आम्ही मांडला तर त्या विषयावरही त्यांनी सकारात्मक भूमिका घेऊन त्याची जी काय माहिती आहे ती देण्याचं आश्वासन दिलं. त्याच्यानंतर जो मतदार यादीतला घोळ आहे की काही लोकांना डिलिशन झालंय, काही लोकांचं ॲडिशन झालंय, तर त्यांच्याबद्दल पण काय करता येईल याच्या सूचना दिल्या. आणि सर्वात मोठं जे एक आम्हाला त्यांनी आज हे केलं की जिथे इपिक नंबर जे डुप्लिकेशनचा भरपूर मुद्दा बाहेर चालू आहे तर त्याच्यासाठी काय करायचं की आमच्या पक्षाकडनं काय केलं जावं ह्याचं त्यांनी सावंत साहेबांना काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याची पूर्तता आम्ही येणाऱ्या काळात करू आणि ही माहिती मिळाल्यावर आमच्या पक्षातर्फे BLA किंवा इतर कार्यकर्ते खाली जाऊन जोरात काम करू शकतील आणि ती यादी उपलब्ध करून देण्याची आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.
मात्र प्रत्येक वेळेस BLA असतो, निवडणुकीच्या वेळेस कुठलाही आक्षेप या अगोदर घेतला नाही, तर त्याबद्दल काही झालंय का की BLAची सगळी चौकशी कशा पद्धतीने केली जाते मतदान यादी संदर्भातली?
BLA हे प्रत्येक ह्याच्यात जरी असले तरी काय झालं की गेल्या काही काळात जी ॲडिशन आणि डिलिशन याची संख्या जी खूप मोठी जास्त झालेली आहे त्यामुळे BLAंची जबाबदारी खूप वाढलेली आहे. त्यांना प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बूथमध्ये जे वाढलेले आहेत, कमी झालेले आहेत यांची जाऊन छाननी करायला लागत आहे आणि त्याच्याचसाठी आम्हाला काही डेटा मिळावा, कारण जर विदाऊट डेटा आज आम्ही 30 तारीख 30/10ची 24ची यादी घेऊन गेलो तर आम्हाला त्याचा जास्ती फायदा होत नाही. तर त्याच्यावर त्यांनी सहकार्य करायचं आश्वासन दिलं आहे.
त्याच्यात कसं एकंदरीत देशामध्ये तुम्ही परिस्थिती पाहिली आणि बिहारचं उदाहरण घेतलं तर राजकीय गोंधळ आणि घोळ प्रचंड या मतदार यादीमध्ये झालेला आहे. आणि त्यासाठीच पक्षप्रमुखांनी आज हे शिष्टमंडळ ह्या ठिकाणी पाठवलं होतं की नक्की परिस्थिती काय आहे, जे आता केदार उंबरकर आणि शिरीष सावंत साहेबांनी आमचे सांगितलं आणि त्याप्रमाणे त्यांना काही सूचना केल्या, त्यांनी काही सूचना उत्तम प्रकारे आमच्या लोकांना केल्या, काही पत्रे आम्ही आता देणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे ह्या बाबतीमध्ये सगळ्याच राजकीय पक्षांनी जातीनिशी लक्ष घालण्याची आवश्यकता आहे आणि त्यांच्याकडे आम्ही जी काही यादी आपण देणार आहात, जी काही माहिती आपण देणार आहात ती तुम्ही आमच्या राजकीय पक्षांनाही द्यावी. राजकीय पक्षांचा असा आक्षेप आहे की काही माहिती निवडणूक आयोग हा आमच्यापासून लपवून ठेवतो. निवडणूक झाल्यानंतर, लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर जी काही यादी यायला पाहिजे ती काही यादी आमच्याकडे आलेली नाही, मिळालेली नाही. मग हा लपवाछपीचा कारण काय? त्यामुळे एक विश्वासाचं वातावरण राजकीय पक्षांमध्ये आणि निवडणूक आयोगामध्ये झालं पाहिजे. त्यासाठी ही खास करून आजची भेट होती आणि त्याप्रमाणे चोकलिंगम साहेबांना मी बऱ्याचशा सूचना केलेल्या आहेत, काही सूचना आणखीन आम्ही करणार आहोत आणि त्या निश्चितपणे ते त्याच्यावरती सकारात्मक विचार करतील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. काही ठिकाणी दुबार मतदार आहेत, त्याच्या बाबतीमध्ये काही सूचना केलेल्या आहेत. काही ठिकाणी मतदाराचं इपिक नंबर आहे पण मतदाराचा आमच्या लोकांचा फोटो नाही, नाव आहे फोटो नाही, काही नाव आहे तर त्यात वयाचा असे बरेचसे गोंधळ आहे त्याच्यात. तर त्या बऱ्याचशा सूचनांबद्दल आज चांगल्या प्रकारची चर्चा झालेली आहे आणि त्याच्यात मला वाटतं की इतर राजकीय पक्षांनी सुद्धा जातीनिशी लक्ष घालण्याची आवश्यकता आहे.
शिवाजी पार्क येथील पुतळ्यावर मासाहेबांच्या तुम्ही अज्ञातांना रंग फेकलेला आहे, त्यावरून शिवसैनिक देखील आक्रमक झाले.
नाही, मला वाटतं हा मूर्खपणाचा कळस आहे. त्याचं कारण असं की कोणाच्या श्रद्धेला, भावनेला कोणी कुठला हात घालण्याचा प्रश्न येत नाही. कारण सन्माननीय मासाहेबांच्या बद्दल या महाराष्ट्रामध्ये एक वेगळा सन्मान आहे आणि अशा वेळेला हे जर जाणून बुजून कोणी कृत्य केलं असेल तर मला वाटतं मुंबईच्या पोलिसांवरती आमचा पूर्ण विश्वास आहे, त्यांना त्याचा छडा लावायला वेळ लागणार नाही, तात्काळ तो छडा लागला जाईल आणि त्याच्यावरती अशी काही कलमं लावली गेली पाहिजे. कारण हा मासाहेबांच्या पुरता विषय मर्यादित नाही. काही ठिकाणी छत्रपतीचा पुतळा असतो, काही ठिकाणी आमची जी आदर्शस्थान आहेत त्या आदर्शस्थानांच्या बाबतीमध्ये पण काही वेळेला अशा घटना घडल्या जातात. काही घटना मुद्दाम घडवल्या जातात जेणेकरून वातावरण खराब व्हावं, कायदा सुव्यवस्था खराब व्हावी, एखाद्या धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण व्हाव्या, अशा प्रकारच्या वातावरणामध्ये वातावरण केलं जातं. आणि निवडणुका आता तोंडावर असताना अशा प्रकारचं वातावरण जर हे करणारी काही लोक असतील तर त्याच्यावरती ताबडतोब सक्त कारवाई झाली पाहिजे असं मला वाटतं.
आता सध्या मीनाताईंच्या पुतळ्याजवळ सुद्धा राज ठाकरे गेले होते.
राजसाहेब पण गेलेले पुतळा गेले होते.
ठाकरे गटाकडून आंदोलन सुरू होतं. शिवसेना शिंदे गटाचे लोक आता थेट शिवाजी पार्क पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा तक्रार द्यायला पोहोचले. तुमचा संशय नेमका कोणावरती आहे?
नाही, तोच आता कसं आहे की नक्की आता आम्ही सांगू शकत नाही की नेमकं कोणी केलं, त्याला करण्याचा त्याच्या मागचा उद्देश काय, हेच कळायला मार्ग नाही. पण निश्चितपणे ते काही लपून राहण्यासारखा प्रकार नाही, तो निश्चितपणे लक्षात येईल. आमचे संदीप देशपांडे सकाळीच बोलले की आम्ही तिकडे वॉक करून आलो, 8, 8:30 पर्यंत काहीच झालं नव्हतं, मग अचानक कसं झालं? म्हणजे काहीतरी कोणीतरी जाणून बुजून केलेले.
आणि तिथे सीसीटीव्ही पण आहे सर, समोर सीसीटीव्ही.
हा, CCTV वगैरे पण आहे, म्हणजे ते कळेलच आणि मग पाहू काय करता येईल ते.
साहेब, काल भाजपचा विजयी संकल्प मेळावा वरळी डोममध्ये झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच्या भाषणामध्ये असं सांगितलं की ठाकरे ब्रँड जो आहे तो संपलेला आहे, कारण की वेस्टच्या सगळ्या निवडणुकीमध्ये आम्ही बँडचा बँड वाजवलेला आहे.
बँड वाजवला.
बाळासाहेब ठाकरे हेच ब्रँड होते, आता हे भाऊ ब्रँड आहे.
मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या लोकांना आणि मराठी माणसाला आणि इतर भाषिकांनाही ठाकरे काय त्याची पूर्ण कल्पना आहे. त्याची देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला सर्टिफिकेट देण्याची गरज नाही आणि ते येणाऱ्या काळामध्ये लवकरच कळेल मुख्यमंत्र्यांना काय. नाहीतर ठाकरे ब्रँड जर नसता तर वारंवार भेटी घेण्याचं कारण पण लागलं नसतं, हा, आणि चर्चा करायची आवश्यकता पण नव्हती. म्हणजे ठाकरे ब्रँड आहे हे तुम्ही मान्य करता काय, त्याच्यामुळे त्याला पण ठीक आहे, राजकारण आहे, निवडणुकी तोंडावर आलेली आहे, सुप्रीम कोर्टाने निवडणूक जाहीर केलीच आहे एक प्रकारे 31 जानेवारीपूर्वी घ्यावी म्हणून, त्यामुळे असं बोलावं लागतं. पण एकंदरीत जर तुम्ही पाहिलं, परवाकडे नाशिकला जो मोर्चा झाला, तो मोर्चा झाल्यानंतर ठाकरे काय आहेत आणि त्यांचा ब्रँड काय आहे तो लोकांनी त्या ठिकाणी फक्त नाशिकला दाखवलंय. अजून तर खूप राज्य पडलेले आहे.
मुख्यमंत्री म्हणतात की मुंबईचा महापौर हा महायुतीचाच होणार.
ते म्हणाले की महापौर हा महायुतीचाच होणार आहे. तर आशिष शेलारांनी टीका करताना असं म्हटलंय की दोन ठाकरे यांनी एकत्र मेळावा घेतला, मात्र त्या मेळाव्यामध्ये त्यांना टीजर लॉन्च करावा लागला गर्दी जमवण्यासाठी.
ठीक आहे मॅडम, आम्ही काय, तुम्ही आमच्याच खांद्यावर बसून मोठे झालेले आहात, त्याच्यामुळे तुमच्या हातामध्ये आता सत्ता आहे म्हणून तुम्ही बोलतात, पण ती काय अमरत्व घेऊन आलेली सत्ता नाही आहे, इकडे तिकडे नेहमीच होत असतं. पाहूया, घोडा मैदान जवळच आहे, ते पाहू मग.
नांदगावकर साहेब, अमित साटम यांचं एक म्हणणं आहे की जर असंच स्वरूपाचं राहिलं तर उबाठाच्या मदतीने खान जसे आमदार झाले तसे मुंबईचे महापौर सुद्धा बनतील.
महापौर देखील खान.
खान हवाय का मराठी माणूस हवाय ह्याचा विचार करा.
बघा, मुंबईवरती आतापर्यंत बाळासाहेबांच्या काळामध्ये मुंबईचे महापौर मराठी झालेले आहेत, पण त्याच्यासोबत RR Singh सारखा सुद्धा माणूस महापौर राहिलेला आहे, मुरली देवरा साहेबांसारखे महापौर राहिलेले आहे. हा भाग वेगळा आहे. परंतु जर तुम्ही अशा प्रकारच्या भावना घेऊन जर जाणार असाल तर त्या लोकांच्या भावनांशी तुम्ही खेळतात आणि त्याचा परिणाम निवडणुकीत तुम्हाला दिसेल.
सर, एक हिंदी में जो ठाकरे ब्रांड को लेकर एक बात कही गई है, कल सीएम ने कहा कि बाला साहब ठाकरे एक ब्रांड हुआ करते थे, ये दोनों भाई ब्रांड नहीं है, आज के समय में ब्रांड तो नरेंद्र मोदी है।
मुझे ऐसा लगता है कि देवेंद्र फडणवीस जी जो है, उनके पहले इस राज्य के जो नेता थे वो सम्मानीय प्रमोद जी महाजन थे और गोपीनाथ जी मुंडे साहब थे और नितिन गडकरी साहब थे। तो उन्होंने बाला साहब जी के साथ में बहुत अच्छा नाता रख के उन्होंने अपनी खुद की पार्टी बाला साहब के साथ हाथ मिला के बड़ी की है। तो आपको बड़ी करने वाली शिवसेना ही है वो जमाने की, और उसके लिए मुझे ऐसा लगता है कि उसके बारे में देवेंद्र जी को हमें सर्टिफिकेट देने की कोई जरूरत नहीं है. क्या करना है?
एक प्रश्न सर, भाजप नेत्यांच्या आणि ठाकरेंच्या आताच तुम्ही म्हणाल की भेटीगाठी सुरू आहेत, ब्रँड नव्हता तर भेटीगाठींची गरज आहे. काल पंतप्रधान दोघांनी सुद्धा राज ठाकरेंची भेट घेतल्याची माहिती समोर आली.
नाही, आता राजसाहेबांकडे सगळेच भेटायला येतात आणि ते मनमोकळेपणाने भेटतात. त्यांच्यामध्ये कुठलाही फसवणूक नसते, दिलदारपणा असतो. पण बाकीकडे समोर काय असतं ते बघा तुम्ही, कशासाठी येतात, साहेबांची जवळ काय दाखवायला येतात आणि बाहेर जाऊन नंतर काय बोलतात ते तुम्हाला कल्पना आहे. चला.
Thank you sir. Visual घेऊन, व्हिज्युअल फक्त लेटर.
पत्र कुठे आहे?
पत्र पत्र पत्र.